पालक मित्र हो, RTE 2026-27 जी आहे तर त्याची प्रोसेस कशी असते, कागदपत्र काय लागतात आणि प्रोसेस कधीपासून सुरुवात होणार आहे, कोणत्या विद्यार्थ्यासाठी पात्र आहे, मला खर्च किती येऊ शकतो, मुलांच्या शिक्षणाला खरोखर सिलेक्शन झाल्यानंतर काही खर्च येणार आहे का, सगळी A to Z detail तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. चला आता सुरू करूया लगेच आपला व्हिडिओ. RTE 2026-27ची जी प्रोसेस आहे तर ती कधीपासून सुरू होणार आहे आणि नेमकं ही प्रोसेस असते तरी कशी, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेऊ. सगळ्यात अगोदर काय की शासनाचं GR आणि नोटिफिकेशन येईल. म्हणजे सर्वात आधी शालेय शिक्षण समिती, एज्युकेशन जे डिपार्टमेंट आहे महाराष्ट्र शासनाचं, RTE 2026 संदर्भामध्ये शासन निर्णय येईल. अगोदर काय येईल, शासन निर्णय येईल, आणखी आलेला नाही, डिसेंबरमध्ये येत नसतो तो, जानेवारीमध्ये येत असतो. ठीक आहे, यामध्ये अर्ज कधीपासून सुरुवात होतील याची माहिती असते. ठीक आहे, कोणत्या वर्गासाठी आहे, प्रामुख्यानं पहिलीच्याच विद्यार्थ्यासाठी आहे, पहिली ते आठवीपर्यंत शिक्षण जे आहे तर ते मोफत होतं म्हणून पहिलीच्याच विद्यार्थ्यासाठी आहे, इतर कुठल्याही नाही. ठीक आहे, then उत्पन्नाची मर्यादा, पालकांचं उत्पन्न किती असायला पाहिजे याच्याबद्दल देखील मर्यादा येते. Then यामध्ये कागदपत्रांची जी यादी आहे ती देखील येते. मागच्या वर्षीचे जे डॉक्युमेंट्स होतात तर तेच ऑलमोस्ट डॉक्युमेंट असतात, पण उत्पन्न जे आहे ना तर ते उत्पन्नाची मर्यादा आता मागच्या आर्थिक वर्षामध्ये थोडीशी कमी होती, आता यामध्ये थोडीशी जास्त आहे, तर तो देखील एका पाहण्याचा गोष्ट असेल. आणि हे स्पष्ट जे आहे ना तर ते GR मध्ये दिलेलं असतं. GRची आपण सध्या वाट पाहत आहोत, GR आल्यानंतर मी त्यावरती तर व्हिडिओ घेणारच आहे. ठीक आहे, नंतर साधारणपणे हा GR जो आहे ना तर कधी येतो, हा जानेवारी महिन्यात येतो. जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये किंवा दुसऱ्या हप्त्यामध्ये हा GR दिसेल. आणि GR आल्यानंतरच काय होतं की हे ऑनलाईन RTEचं जे पोर्टल आहे ना तर ते सुरू होतं. त्याची ही जी लिंक आहे students.maharashtra.gov.in ही वेबसाईट आहे, ही वेबसाईट सुरू होते. वेबसाईट सुरू झाल्यानंतर <clears throat> या अधिकृत पोर्टलवरती काय आहे की 27/27 जे काही अर्ज सुरू केली जाते ती RTE form सुरू झाले असं म्हणतो आपण. म्हणजे GR येणार नंतर ही वेबसाईट सुरू होणार, म्हणजे नंतर आपले फॉर्म भरायला सुरुवात झाली असं म्हणतो. नंतर आता ऑनलाईन फॉर्म भरणं म्हणजे काय, आता पालकांनी खालील गोष्टी ऑनलाईन भरायच्या असतात. आता आपल्याला मुलाचा जर फॉर्म भरायचा असेल तर आपल्याला त्यासाठी कोणकोणती माहिती लागते किंवा कोणकोणते कागदपत्र आपल्याला लागणार आहेत ते देखील समजून घ्या. नंबर 1, तुम्हाला मुलांची माहिती म्हणजे नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, जन्म कुठं झाला, जन्मदिनांक वगैरे सगळं काही, आधार कार्ड नंबर, फोटो, ते सगळं काही याच्यामध्ये द्यावं लागतं. ठीक आहे, हे एक नंबर झालं. नंतर पालकांची माहिती, आपलं नाव, गाव, पत्ता, शिक्षण, वय, आपलं गाव कोणतं आहे, जात कोणती आहे, सगळ्या पोट जात वगैरे सगळं काही डिटेल तुम्हाला इथं द्यावं लागतं. नंतर पत्ता द्यावा लागतो. समजा तुमचा टेम्पररी पत्ता जरी असेल किंवा मूळ परमनंट पत्ता जरी असला तरी चालेल. घरापासून शाळेचं अंतर महत्त्वाचं आहे. हा, घरापासून शाळेचं अंतर महत्त्वाचं आहे. नाही तर असं नाही की बाबा आपलं पोरगं राहतं इथं आणि इथून पुढं 50 किलोमीटरवरती चांगली शाळा आहे म्हणून तिथं पाठवायचं, म्हणजे पोरं शिक्षण कमी आणि त्याचं अर्ध आयुष्य त्या जाण्या येण्यातच जायचं. म्हणून अंतर जे आहे तर ते महत्त्वाचं आहे.
नंतर उत्पन्नाची माहिती, वडील म्हणून पालक म्हणून आपलं उत्पन्न किती आहे, काय आहे याची माहिती जी आहे तर ती त्यांना द्यावी लागते. नंतर आपण शाळांची निवड करू शकतो. कमीत कमी 10 ते 12 शाळा ज्या आहेत ना तर त्या निवडण्याचं ऑप्शन आपल्याकडे असतं. ठीक आहे. आणि ही जी प्रोसेस आहे हा टप्पा साधारणतः 2 ते 3 आठवडे चालतो. कधी कधी यामध्ये थोडीशी तारीख देखील वाढवली जाते. म्हणजे एक महिना जो आहे ना तर साधारणतः फॉर्म भरण्यासाठी असतो, म्हणजे 15 ते 21 दिवसामध्येच असतं, पण कधी कधी वाढलं तर वाढत आहे. म्हणजे 21 दिवस ही शेवटची डेडलाईन पकडून चालायची. तुम्हाला सगळे कागदपत्र जे आहेत तर ते अपलोड करायचे असतात. नंतर कागदपत्र अपलोड करायचे असेल तर त्यावेळेस काय काय लागतं, सामान्यतः लागणारे कागदपत्र हे मागच्या वर्षीच्या या वर्षी जर चेंज झाले तर त्यावरती मी विशेष व्हिडिओ घेईलच, पण ठीक आहे, 90% चान्सेस आहेत की हेच असतील. नंबर 1 उत्पन्नाचा दाखला लागेल, तुमचा उत्पन्नाचा दाखला लागेल. नंबर 2 रहिवासी दाखला लागेल. ठीक आहे, तुम्ही कुठे राहतात काय राहतात रहिवासी दाखला. मुलांचा जन्म दाखला लागणार आहे. ठीक आहे, then आधार कार्ड लागतं. ठीक आहे, then जातीचा दाखला लागतो लागू असल्यास, म्हणजे तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला जातीचा दाखल्याची गरज नाही, पण जर इतर SC ST OBC इतर जमातीमध्ये जर असाल, जातीमध्ये असाल तर तुम्हाला जातीचा दाखला हा लागणार आहे. यानंतर शिक्षण विभागाकडून जे आहे ना तर ते व्हेरिफिकेशन केलं जातं. ठीक आहे, व्हेरिफिकेशन होतं आणि नंतर मग लॉटरी प्रक्रिया येते. कोणती लॉटरी प्रक्रिया येते. आता यामध्ये काय होतं की सर्व अर्ज पूर्ण झाल्यानंतर कम्प्युटरद्वारे अल्गोरिदमद्वारे काय आहे की एक रँडमली मुलांचे नावं सिलेक्ट केले जातात, लॉटरी टाईपच म्हणजे, ठीक आहे, काढली जाते. आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचा मानवी हस्तक्षेप नसतो, हे सगळं अल्गोरिदमनीच काढलेलं असतं. पूर्णपणे पारदर्शक अशी ही पद्धत असते. आणि लॉटरी पद्धत साधारणतः फेब्रुवारी आणि मार्चमध्ये ही लागत असते. फेब्रुवारी आणि मार्चमध्ये काय होतं की याचा निकाल लागतो. आणि नंतर मग आता CBSE ज्या शाळा आहेत तर त्यांचं सीझन जे आहे तर ते लवकर ओपन होतं, म्हणून फेब्रुवारी मार्चमध्येच काय होतं की यांचं निकाल लागून जातो. नंतर ॲडमिशन अलॉटमेंट लेटर मिळतं. समजा आता मुलाचं आपल्या झालेलं आहे आणि आपल्याला लॉटरीमधून नंबर पण मिळाला आहे, मग नंतर काय करायचं, ॲडमिशन अलॉटमेंट सेंटर, लॉटरीत नाव आल्यानंतर पालकांनी पोर्टलवरून ॲडमिशन अलॉटमेंट लेटर मिळतं. ही जी वेबसाईट सांगितली ना तुम्हाला वरची, तर त्या वेबसाईटवरून अलॉटमेंट लेटर मिळेल आणि नंतर हे लेटर घेऊन ठराविक तारखेपर्यंत संबंधित शाळेत जाऊन प्रत्यक्ष प्रवेश करून घ्यावा लागतो. ठीक आहे, ते अलॉटमेंट लेटर आपल्याला वेबसाईटवरून डाउनलोड करायचं, प्रिंट करायचं, आपले सगळे कागदपत्र, मुलाचे सगळे कागदपत्र, ओरिजिनल झेरॉक्सेस जायचं, शाळेमध्ये जायचं, ॲडमिशन करून घ्यायचं. नंतर पहिली ते आठवीपर्यंत पोरांचा कसलाही खर्च आपल्याला करायची गरज नाही, सगळा खर्च जो आहे तर तो शासन करणार आहे. शाळा पोरांचं लिहिणं वाचणं वगैरे, वह्या पुस्तकं दप्तर वगैरे शूज वगैरे सगळं जे आहे तर ती शाळाच पुरवणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीची ही राईट टू एज्युकेशन ही सरकारची अत्यंत महत्त्वाची अशी योजना आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, आवडला देखील असेल.
जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर नक्कीच तुम्ही मला कळवू शकता. जर तुम्हाला ही PDF पाहिजे असेल किंवा तुम्हाला जर काही परेशानी असेल तर 7066155355 या नंबरवरती तुम्ही प्रत्यक्ष फोन देखील करू शकता किंवा कमेंटमध्ये तुमचे काही प्रश्न लिहिले तरीही चालते. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.